आपण सर्व मंडळी कृतज्ञता सोहळ्याकरता आपण या ठिकाणी जमलेलो आहोत ज्यांनी मदत केली ज्यांनी या पेणकरांच्या इच्छा पूर्ण केल्या त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करावी त्यांचे आभार मानावेत याकरता खऱ्या अर्थानं आज आपण माननीय चव्हाण साहेबांचा सत्काराच्या करता कृतज्ञता व्यक्त करण्याकरता आपण या ठिकाणी जमलेलो आहोत मित्रांनो या सोहळ्याकरता इथे उपस्थित असलेले स्वतः कोकणाचे नेते मान्य साहेब इथे उपस्थित असलेले माझे नेते मान्य रवी शेठ पाटील साहेब माझे नेते मान्य दादा माझे नेते मान्य साहेब माझे नेते माननीय डॉक्टर नातूसाहेब या ठिकाणी उपस्थित असलेले कोळी साहेब छोटमशेठ राजाभाई मोहितेसाहेब थोरेसाहेब ज्यांचं नाव प्रोटोकॉलनुसार मी अगोदरच घ्यायला पाहिजे होतं ते महाराष्ट्राचे उपाध्यक्ष मान्य कळसेकर साहेब ज्यांनी भारतीय जनता पक्षाचं अखंड काम केलं ते मान्य तुळपुळे साहेब माझी आई व्यासपीठावरील सर्व आदरणीय मंडळी आणि मला कार्यकर्त्यापासून खासदार होण्याकरता ज्यांनी वेगवेगळ्या वेग पद्धतीनं टोचणी लावली नेचा लावला धक्का दिला आग्रह केला आक्रमक वागले संयमी वागले जोरात वागले सावकाश वागले ज्यांनी या जगामधल्या राजकारणातला आणि समाजकारणाचा प्रत्येक पैलू या प्रक्रियेमध्ये या ठिकाणी वापरला ते माझे नेते मान्य सतीशजी धारप साहेब उपस्थित असलेली सर्व जाणती मंडळी आणि सर्व माता भगिनी बंधू भगिनी मित्रांनो मी मगाशी सांगितलं खरं तर हा सत्काराचा समारंभ आहे ही कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा समारंभ आहे ही कृतज्ञता माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याप्रती आहे ही कृतज्ञता मान्य बावनकुळे साहेब यांच्या प्रती आहे ही कृतज्ञता मान्य व चव्हाण साहेबांच्या प्रती आहे ही कृतज्ञता धारव साहेब तुम्हा सर्व मंडळींच्या प्रती असलेली ही ही कृतज्ञता आहे तर नावं बरीच घ्यावी लागतील आणि बरीच नावे घेतली तर नावं घेतली तरीसुद्धा काही नावं शिल्लक राहतील एवढी कृतज्ञता खरंतर मी या ठिकाणी व्यक्त केली पाहिजे याची मला या ठिकाणी पूर्णतः कल्पना आहे कारण मित्रांनो प्रक्रिया कशी होती आपण या ठिकाणी लोकसभेची तयारी करण्याचा इथे प्रयत्न केला तुम्ही सर्व मंडळींनी ताकदीचा या ठिकाणी एलगार या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलात मोठं राजकारण छोटं राजकारण याच्यामध्ये मोठ्या राजकारणाला प्राधान्य द्यावं लागतं आणि लोकसभेला धैर्यशील पाटील तुम्ही सध्या आपल्याला मित्र पक्षाला मदत करायला पाहिजे आम्ही तुमचा निश्चितपणानं विचार करू असा या पद्धतीचा शब्द आपल्याला या ठिकाणी देण्यात आला शब्द देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी दिला शब्द बावनकुळे साहेबांनी दिला शब्द मान्य चव्हाण साहेबांनी दिला शब्द त्यांनी दिला ज्या ज्यावेळी मी चव्हाण साहेबांना भेटायचो तेव्हा चव्हाण साहेब सगळं झाल्यावर मला बोलायचं धैर्यशील मी तुझ्या कामाच्या पाठी आहे हो मला बरं वाटायचं मला कधी देवेंद्र फडणवीस मला या ठिकाणी दिसले की मी मुद्दाम त्यांच्या समोर जायचो ते मला म्हणायचे माझ्या लक्षात आहे हो मी आठवणीने मान्य रवी पाटील साहेबांकडे गेलो की ते म्हणायचे धैर्यशील मी सुद्धा पाठी आहे या ठिकाणी प्रशांत दादांना फोन केला की दादा सुद्धा मला या ठिकाणी आश्वासक आणि विश्वासक असा या ठिकाणी प्रतिसाद या ठिकाणी द्यायचे पण मित्रांनो तुम्हाला आम्हाला माहिती आहे की या महाराष्ट्रामध्ये जेव्हा खऱ्या अर्थानं एखाद्या मोठ्या पक्षाला ज्यावेळी एखादं पद देण्याची वेळ येते त्यावेळी आपल्यापेक्षा कितीतरी अधिक पक्षासाठी काम केलेली अनेक मंडळी त्या पक्षामध्ये त्या ठिकाणी उपस्थित असतात आणि साधी गोष्ट आहे शेवटी एखाद्या नवीन माणसाला शब्द दिलाय ही जरी गोष्ट किती जरी खरी असली तरी सुद्धा त्या घरामध्ये त्या घराच्या कल्याणाकरता त्या घराण्याच्या कल्याणाकरता त्या पक्षाच्या कल्याणाकरता अगोदर जी मंडळी झिजलेली असतात त्यांची सुद्धा त्या ठिकाणी संमती आणि त्यांना सुद्धा त्या ठिकाणी प्राधान्य देणं मित्रांनो तेवढंच या ठिकाणी गरजेचं असतं आणि म्हणून जस जा, जसा एकवीस तारीख जवळ येत होती तुम्ही कार्यकर्ते तर मला जामच हैराण करत होता तुमचंही काही चूक नव्हतं तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवून आपण राजकीय पाऊल या ठिकाणी उचललं होतं मला आठवत देवेंद्रजींनी आणि मान्य चव्हाण साहेबांनी मला अकरा बारा तारखेला सांगितलं होतं धैर्यशील पाटील आपलं व्यवस्थित या ठिकाणी होईल पण मला निरोप काही आहेत नव्हता अकरा गेली बारा गेली तेरा गेली एकवीसला ला फॉर्म भरायचा ना चौदा तारीख गेली पंधरा तारीख या ठिकाणी आली मी बोलो बरोबर आहे पंधरा तारीखला ऑगस्ट आहे पंधरा ऑगस्ट आहे नंतर परत काहीतरी रक्षा देव बंदर होतं त्यामुळे म्हटलं सोळाला मिळाला आपल्याला काही निरोप येणार नाही आपल्याला निरोप बरोबर सतराला सकाळी येईल सतरासुद्धा गेली सतराची संध्याकाळ गेली अठराची सकाळ उजाडली अठरासुद्धा गेली एकोणीसशी सकाळ उजाडली एकोणीसशी संध्याकाळ गेली मी सुद्धा विचार केला ही कागदपत्र या ठिकाणी जमा करायलाच मुळात तीन चार दिवस जातात कदाचित यावेळी आपल्याला संधी न मिळण्याची या, या ठिकाणी कदाचित आपल्यावर वेळ येईल आणि आपण थांबूयात आपल्याला थांबलं पाहिजे नंतर विधान परिषद आहे कुठेतरी मला हे कळत होत की धैर्यशील पाटलाला भारतीय जनता पक्षाच्या बैठकांमध्ये ज्या पद्धतीनं सन्मानानं वागवलं जात आहे त्या पद्धतीनं पक्षामध्ये धैर्यशील पाटलाला कार्यकर्ता म्हणून असलेली किंमत निश्चितपणानं मिळते याची मला त्यावेळी जाणीव होती पण तरी सुद्धा एक सर्टिफिकेशन लागतं एक शिक्का लागतो बसायला जेवण तयार आहे पण वाढल्यानंतर आणि दोन घास पोटात गेल्यानंतर आपल्याला वाटतं वा भाजी मस्त झाली हो तर तसं सर्टिफिकेशन शेवटी झाली अठरा तारीख गेली मी विचार करतोय की कागदपत्र जमवायलाच मुळात तीन चार दिवस लागतात त्याच्यामुळे जर निरोप यायला पाहिजे होता तर तो आत्तापर्यंत यायला पाहिजे होता बरं कागदपत्र गोळा करायची म्हणजे अख्ख्या गावभर चर्चा होते आणि अख्ख्या गावभर जिथे आपल्या आपल्या बॉसने आपल्याला सांगितलं नाही तर आपण तरी तयारी कशी करायची पण तरीसुद्धा शेलारला म्हटलं की गुपचूप गुपचूप आपली तयारी या ठिकाणी चालू ठेव वीस तारखेला आमच्या घरातले एक जुने आमचे नातेवाईक कांदळेपाड्याचे लांगी मामा गेले खरं तर सकाळी नऊला मै मे, मयत होतं मी मैताला गेलो मैताला गेल्यानंतर दळवी बापू सोबत होते आणि शंकर शेठ बोलला चला चहा घ्यायला मी सुद्धा विचार केला तर घरी गेलो तर कार्यकर्ते बोलणार आपला काय झाला परत येणार डोक्याला टेन्शन मी त्यांच्याकडे चहा घ्यायला दोन तास थांबलो दोन तास कोण चहा घेत नाही त्यानंतर चहा घेतला घरी आलो जेवलो डोक्याला मला टेन्शन आलं होतं माणसं विचारायची मी विचार केला आपण आपला आंब्यात जावं आंब्यात गेलो दुपारी दोन तास हिंडलो भरपूर घाम आला चार वाजता घरी आलो झोपाड्यावर बसलो म्हटलं तर आंघोळ करू आणि एका शिवसैनिकाचा पालीवरून फोन आला आता आपली काळजी काय काय वेळा दुसऱ्यांना जास्त असते अशा <laughs> वेळी काय झालं कसं झालं त्याच्याशी अर्धा तास बोललो बोलताना बोललो मला पक्षामध्ये मला मान मिळतोय पण एवढी एवढी माणसं आहेत संधी मिळेलच असं नाही कधीतरी संधी मिळेल आता आपण शेतावर काम करायला सुरुवात करून अजून सव्वा वर्ष नाही झाला आपण तरी मजुरी मागायची किती आणि पोस्ताची आपण अपेक्षा ठेवायची कशी असा मी विचार करत होतो फोन ठेवला आणि चव्हाण साहेबांच्या माननीय आपले अनिकेतजी त्यांचा मला चार मिस कॉल होते मी फोन केला त्यांनी मला सांगितलं धैर्यशील पाटील आपला बायोडाटा आहे काय नीट तो म्हटलं आहे मग मला पाठव बघू मी शेलारला म्हटलं अरे लवकर लवकर टाईप कर तो सुद्धा कुठेतरी निघून गेलो जेवायला तीन तास गेलता तोही कुठेतरी गायब होता त्याला बोलवला बायोडाटा टाईप करायला लावला निलिमाला म्हटलं निलिमा पेशंट अजून सलानवर का होईना पण अजून आहे अर्धा तासांनी चव्हाण साहेबांचा फोन आला धैर्यशील पाटील कागद गोळा कर सगळी अजून काय तशी काय समजण्याची घाई करू नकोस मी बोललो चला आपण कागदपत्र गोळा करू आंघोळीला गेलो आंघोळीला गेल्यानंतर मान्य चव्हाण साहेबांचा फोन आला मान्य बावनकुळे साहेबांचा फोन आला मान्य फडणवीस साहेबांचा फोन आला की दैन्यशील पाटील खासदारकीचा फॉर्म भरण्याकरता तुम्ही मुंबईला या ठिकाणी मित्रांनो हा कार्यकर्ता जो आंब्यावरती गेला होता तीन तासापूर्वी तो कार्यकर्ता होता मी निलिमाला म्हटलं आईला म्हटलं आमच्या आंब्याचे पैसे आईकडे असतात आईला म्हटलं पन्नास हजार दे मी चाललो फॉर्म भरायला मी फॉर्म भरायला गेलो फॉर्म भरायला गेलो सगळा फॉर्म बी व्यवस्थितरित्या भरला डिपॉझिट घेण्याकरता खिशामध्ये हात घातला तर अनिकेत पटोलदारांनी सांगितलं की डिपॉझिट तुम्ही भरायचं नाही डिपॉझिट पक्षाने माझ्याकडे या ठिकाणी दिलेला आहे <laughs> फॉर्म भरता भरता संध्याकाळ झाली माझा भाऊ होता माझा मेवणा होता दोन वकील त्या ठिकाणी होते त्यांना म्हटलं अरे का ते खाऊन घ्या ते म्हणाले ना आम्ही खाल्लं पक्ष कार्यालयामध्ये जेवण सुद्धा आणून ठेवलंय चार वाजले फॉर्म भरता भरता वकिलांना म्हटलं तुम्ही उरलेल्या सगळ्या गाळलेल्या जागा या ठिकाणी व्यवस्थितरित्या भरा मी जरा झोप काढतो आता झोपायला जायचं कुठे गेले पस्तीस चाळीस वर्ष मुंबईमध्ये झोपायचं कुठं ही अडचण येत नव्हती कारण मोहनबाईंची या ठिकाणी वारसा अक्कानं मिळालेली आमदार निवासामधली खोली या ठिकाणी होती झोपायचं कुठे तर तेवढा धारब साहेबांचा फोन आला की धैर्यशील पाटील तुझी झोपायची व्यवस्था आमच्या आमच्या हॉटेलमध्ये या ठिकाणी केलेली आहे फॉर्म भरला घरी आलो मी तुम्हाला का सांगतो मला सांगितलं पाहिजे कारण टीका करणारे आणि शंका घेणारे अनेक त्यांच्या प्रश्नांना उत्तर त्या त्या कामातून आपण देऊ पण धैर्यशील पाटील खासदारकीचा फॉर्म भरून घरी आला आणि शेलारला म्हटलं उरलेले पैसे आईच्या ताब्यात आहे शेलारनी अठ्ठेचाळीस हजार रुपये पन्नास पैकी अठ्ठेचाळीस हजार रुपये आईच्या ताब्यात दिले दोन हजार रुपयामध्ये आणि तीन तासामध्ये तुमचा धैर्यशील पाटील कार्यकर्त्याचा खासदार या ठिकाणी झाला हे मी तुम्हाला एवढ्या करता सांगतोय की पैशाच्या जोरावरती राजकारण करता येत राजकारण करावं लागतं राजकारणा करता पैसे या ठिकाणी लागतातच परंतु केवळ पैसे या ठिकाणी तुमच्याकडे कमी असले म्हणून भारतीय जनता पक्षामध्ये कुणाला डावल जात नाही दिलेला शब्द पूर्ण होतो ही, हो ही मित्रांनो आपण या ठिकाणी गोष्ट या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे आणि म्हणून हा जो कृतज्ञतेचा दिवस आहे कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे मित्रांनो जगाच्या राजकारणामध्ये काही शब्दांना फार मोठं मोल आहे एक म्हणजे उपकार करण्याला मोल आहे एक कृतज्ञता करण्याला मोल आहे कृतज्ञता मानण्याला मोल आहे आणि एखाद्याने केलेली मदत ही मनापासून या ठिकाणी लक्षात घेत जर त्या शब्दाच्या आधारावर जर तुम्ही राजकारणात जर मोठे जर झाला असाल तर राजकारण तुम्ही कशा करता वापरावं आणि भविष्याच्या काळामध्ये निष्ठा कशा करता वापरावी ह्याला सुद्धा मित्रांनो राजकारणामध्ये मोल आहे आणि म्हणून मी तुम्हा मंडळींना ही गोष्ट सांगेन <coughs> की खिशात नेलेले पन्नास हजार रुपये त्यातले अठ्ठेचाळीस हजार रुपये मी घरी आणले आणि घरी येताना मी खासदार होतो आज धैर्यशील पाटलाला या गोष्टीचा विचार करावा लागेल की ही खासदार की कशा पद्धतीनं आपण लोकांकरता आणि पक्षाकरता या ठिकाणी वापरली पाहिजे पण हे धैर्यशील पाटलाला एकट्याला लक्षात घेऊन मित्रांनो काही उपयोग नाही मी लक्षात घ्या हे धैर्यशील पाटलाचं एकट्याचं काम नाही आहे हे काम तुम्हा आम्हा सर्व मंडळींचं आहे आणि म्हणून तुम्ही आम्ही मंडळींनी ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे लक्षा की आज आजच्या घडीला जर आपल्याला ही जर खासदारकी जर दिली असेल किती मोठी मोठी नावं होती आपल्याला दिलेली खासदारकी किती मोठी आहे हे मला नंतर बातमी ऐकून जास्त मला या ठिकाणी कळालं तुम्हालाही त्या नंतरच या ठिकाणी कळालं असेल आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्या मंडळींना निश्चितपणानं ही गोष्ट या ठिकाणी सांगेन की आपल्याला पक्षाचे या ठिकाणी आभार मानले पाहिजेत आपण सुद्धा आपलं घर मोडल्यानंतर ज्या मामाच्या घरी गेलो त्या मामानं सुद्धा आपल्याला आवडीनं घरामध्ये बसवलं आणि त्याच्या सातबाऱ्यावर आपल्या नावाची एंट्री तिथे करून घेतली ही गोष्ट आपण या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे आणि म्हणून मी तुम्हा सर्व मंडळींना निश्चितपणानं सांगेन की भारतीय जनता पक्षाचे आपण तर आभार मानूच देवेंद्रजी फडणवीसांचे मान्य बावनकुळे साहेबांचे मान्य चव्हाण साहेबांचे मान्य धारप साहेबांचे रवी पाटील साहेबांचे प्रशांत लाड लाडसाहेब डॉक्टर साहेब ह्या सगळ्यांचे आभार तर आपण मानूच पण आभार मानताना मला सर्वात जास्त आभार कोणाचे मानायला लागतील माहितीये की तुला आमदार की मिळणार का तुला खासदार की मिळणार का हे चिंतेवरती कपाळावरती आठ्यांचं जाळं घेऊन जो मला विचारत होता ना मला त्याचेही आभार या ठिकाणी मानावे लागतील <प्लाग> राजकारण हे पिढ्यान पिढ्या याचा अर्थ राजकारण हे पिढ्यान पिढ्या करायचं असतं म्हणजे घरंदाज किंवा काय म्हणतात त्याला घराणेशाहीला राजकारणामध्ये पर्याय नाही असं मी कधीच या ठिकाणी बोलणार नाही पण माझ्या आजोबांपासून माझ्या वडिलांपासून ज्या ज्या मंडळींनी मला या ठिकाणी साथ दिली मित्रांनो आपला पक्ष सोडणं हे सोपं काम नसतंय लोक काय काय बोलतात कोण गद्दार बोलतो कोण काय बोलतो कोण काय बोलतो कोण पैशासाठी गेला बोलतो यातली फार कमी विशेषणं माझ्या नशिबी आली मला काय फार तसं कोण काही बोललं नाही ह्याला कारण असं की ही सगळी मंडळी या ठिकाणी माझ्यासोबत या ठिकाणी आली ज्यांनी मोहनबाईंना साथ दिली ज्यांनी आयुष्यभर मोहनबाईंसोबत जे राहिले धैर्यशील पाटील निर्णय घेतोय म्हणून तो योग्य आहे का अयोग्य आहे का याचा विचार न करता जे धैर्यशील पाटला सोबत आले वादळ वाऱ्यामध्ये जसं आपण पावसाळ्यामध्ये एखादी पंटी नेतो ना एखादा निरंजन एखादा दगडी दिवा वरून जर पाऊस पडत असेल आणि सोसाट्याचा जर वारा असेल तर ते निरंजन जसं छातीशी कवटाळून त्यातली वाद या ठिकाणी विजू नये याच्याकरता जी धडपण आपण करतो त्या पद्धतीनं तुम्ही मंडळींनी माझं राजकारण विजू नये या करता या ठिकाणी तुम्ही मंडळींनी या ठिकाणी सांभाळलं मी तुम्हा सर्व मंडळींचा या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो तुमचं राजकारण तुमचं हित तुमचं घर तुमची सामाजिक प्रतिष्ठा तुमची राजकीय प्रतिष्ठा या ठिकाणी सांभाळण्याची जबाबदारी या ठिकाणी आहेच पण तुमची म्हणजे जे सोबत आले केवळ त्यांची नव्हे तर ज्यांनी मला मनापासून स्वीकारला त्यांची सुद्धा जबाबदारी माझ्यावरच आहे हे सुद्धा मी या ठिकाणी मनापासून कबूल करतो आणि म्हणून मित्रांनो मी तुम्हा मंडळीनं निश्चितपणानं सांगेन की पेणकरांना एक खासदारकी दिली एक आमदारकी या ठिकाणी दिली आता विषय असा आहे की पेणकरांनी आता रायगडला काय द्यायचं पेणकरांनी आता पक्षाला काय द्यायचं मला असं वाटतं की या मध्ये कार्यकर्त्यांचं जे पोटेन्शियल साहेबांसारखा एक चांगला कार्यकर्ता या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये या ठिकाणी पाठवला ज्यांनी पैशाचा कळ एक कवडी देखील या कमरेला जेव्हा नव्हती तेव्हा ऐंशी पासून मोहनबाईंसारखा हिरा या विधानसभेमध्ये या ठिकाणी पाठवला गोर गरीब आणि कष्टकरांचं राजकारण ज्या पेंट सुधागड रोह्यानं आणि रायगडानं या ठिकाणी मित्रांनो जिवंत ठेवलं ए सी जेड सारखा रिलायन्स सारखा राक्षस ज्यावेळी तुमच्या आमच्या जमिनी जेव्हा द्यायला आला तेव्हा रिलायन्स वाला कुठे जिंकला असेल कुठं हरला असेल हे मला माहीत नाही पण पेंटच्या कार्यकर्त्यांनी आणि पेंटच्या शेतकऱ्यांनी मात्र आमच्या जमिनी तुला देणार नाही अशा पद्धतीनं ज्याला परत पाठवला त्या पेंटकारांना रायगडमध्ये आज मोलाची भूमिका बजावण्याची आता आवश्यकता या ठिकाणी राहिलेली आहे आणि म्हणून मित्रांनो आपल्यामध्ये मतभेद असतील कदाचित ते आपण मिटवले पाहिजेत कारण कमी नाही दिलं ना आपल्याला कमी दिलं असतं तर आपल्याला ओरडायची संधी होती आपण बोललो असतो मला हे नाही दिलं मला ते नाही दिलं पण आता काही तसं झालं नाही आणि म्हणून पेणच्या सहाच्या सहा जिल्हा परिषदेच्या जागा विधानसभेची जागा सर्व ग्रामपंचायती आपण तर निवडून आणल्या पाहिजेतच पण भारतीय जनता पक्ष या रायगडमध्ये पसरवण्याकरता काय काय करता, करता येईल ह्याचा सुद्धा सर्व विचार मित्रांनो तुम्ही आम्ही मंडळींनी या ठिकाणी केला पाहिजे आणि म्हणून मी तुम्हाला सर्व मंडळींना निश्चितपणानं सांगेन फार काही ह्याच्यात मी लांबड काही लावत नाही पण मित्रांनो बऱ्याच जणांना धैर्यशील पाटील भाग्यवान किती माहिती आहे का मी मगाशी सांगितलं की दोन हजार मध्ये मी खासदार होऊन आलो दोन हजार नऊ साली जेव्हा मी विधानसभेला मला उभा केला तेव्हा सोळा बुथला मला वाटायला पैसेच नव्हते तरी सुद्धा मी या ठिकाणी आमदार झालो माझा मी नशिबान एवढा आहे की ज्या मंडळींना मी सोडलं ते सुद्धा आज माझीच काळजी करतायत याच सतरा महिन्यामध्ये कसं होणार मला दिलेली खासदारकी जी आहे ना ही माझ्या पक्षाने माझ्यावरती दिलेला हा विश्वास आहे मला माहिती मला भारतीय जनता पक्षाच्या अंतर्गत कोर मध्ये मला मान्यता मिळाली माझ्या कार्यकर्त्याला मान्यता मिळाली मी ज्या पक्षामध्ये आलो त्या पक्षानं मला स्वीकारलं असा या खासदारकीचा अर्थ आहे ही दोन वर्षाची असलेली खासदारकी आहे सतरा बितरा महिन्याची काही नाहीये आणि मी तुम्हाला सगळ्या मंडळींना सांगेन की हाच फरक माझ्या पुढाऱ्याला कळला नाही हो चोवीस जागा पाच वर्षापूर्वी शेतकरी कामगार पक्षानं जिल्हा परिषदेच्या निवडून आणल्या चोवीस जागा आणि बारा जागा ज्यांनी आणला त्यांना अध्यक्षपद दिलं ज्या माणसाला बारा अधिक का चोवीस अधिक हे त्यावेळी कळलं नाही त्यांनी आता या ठिकाणी जास्त कष्ट या ठिकाणी घेऊ नयेत आणि मी त्यांना हाही शब्द देईन हाही शब्द देईन त्यांना काय झालंय मग हा सहा महिन्यामध्ये मुळात ते सतराचा आकडा धरताय तो चुकीचा धरताय ते म्हणतात सहा महिने याला शिकायला जातील आणि सहा महिने आचारसंहितेत जातील मग हा बिचारा करील काय तर मी त्यांना शब्द देतो मला सहा महिने नाही दोन महिने नाही माझ्यावर जो विश्वास भारतीय जनता पक्षाने टाकलाय ना त्या विश्वासाच्या बळावर मी असं काम करीन काका <laughs> मी असं काम करीन की दोन वर्षांनी भाई काका तुम्ही असं बोलाल का मीच भाजप भाजपमध्ये पाठवला <laughs> <laughs> ज्यांनी ज्यांनी आधार दिला त्यांना त्यांच्या बाबत माझ्या मनामध्ये नेहमीच आदर राहील पण मी सुद्धा आता भारतीय जनता पक्षाचा खासदार आहे वाकळूच्या धैर्यशील पाटलाला तुम्ही काय बोला तो तुमचा अधिकार असेल हे मी त्यांना हा तुम्हाला अधिकार असेल पण आता धैर्यशील पाटील ज्यावेळी महाराष्ट्राच्या विधानसभेचं प्रतिनिधित्व करण्याच्या लायक आहे असं भारतामधली सर्वात मोठी पार्टी असलेली भारतीय जनता पक्ष जेव्हा बोलते तेव्हा आता माझ्या राजकीयपणाबद्दल काही फार मोठं बोलू नका एवढ्या मानाची अपेक्षा मी त्या मोठ्या माणसाकडून निश्चितपणानं करतो आणि म्हणून मी तुम्हाला सर्व मंडळींना सांगेन आमदार क्या असतील खासदार क्या असतील ग्रामपंचायती असतील त्या तर आपल्याला जिंकाव्याच लागतील पण कोण आमदार व्हावा कोण खासदार व्हावा कोण सरपंच व्हावा कोण जिल्हा परिषदेला निवडून यावा एवढ्या करताच नव्हे का फक्त हा एक मधला टप्पा असेल ह्या आपल्याला एवढ्याकरता जिंकाव्या लागतील कमळ्याचं निशाण आपल्याला जिल्ह्यात एवढ्याकरता न्यावं लागेल आमदारक्या आपल्याला एवढ्याकरता जिंकाव्या लागतील खासदारकी असेल ग्रामपंचायती असतील ह्या आपल्याला एवढ्याकरता जिंकाव्या लागतील कारण रायगडातल्या माणसाच्या कपाळावरती असलेलं कष्टामुळे ज तयार झालेलं त्याच्या कपाळावरचं जे काळजीचं जे जाळं आहे ना ते जाळं दूर करण्याची ताकद मित्रांनो तुमच्या आमच्या हातामध्ये यावी याच्याकरता या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील ठेच लागल्यानंतर एखादी म्हातारी जर पडली तर त्या म्हाताऱ्या आईला पहिल्यांदा आठवण भारतीय जनता पक्षाची यायला पाहिजे हे खरं साध्य मित्रांनो तुम्हाला आम्हाला मंडळींना अंतिमता या ठिकाणी हे साध्य करायचंय आणि म्हणून मी तुम्हा सर्व मंडळींचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो पत्रकार मंडळींचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो जी मंडळी सोबत राहिली या प्रवासामध्ये त्यांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो ज्यांनी मला सामावून घेतलं त्यांचेही मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि हा पोरगा आपलं प्रतिनिधित्व चांगल्या पद्धतीनं करेल असा विश्वास ज्या देवेंद्रजींनी ज्या बावनकुळे साहेबांनी ज्या चव्हाण साहेबांनी या ठिकाणी व्यक्त केला त्यांच्याबद्दल आणि सर्व म सर्वांबद्दल मान्य रवी पाटलांबद्दल प्रशांतदाबद्दल धारप साहेबांबद्दल साहेबांबद्दल सर्व मंडळींबद्दल पुन्हा एकदा या ठिकाणी कृतज्ञता या ठिकाणी व्यक्त करतो भारतीय जनता पक्षामध्ये आलेल्या सर्व प्रवीण तुमच्यासहित सर्व कार्यकर्त्यांचं या ठिकाणी इथे मनापासून स्वागत करतो आणि थांबतो नमस्कार 너네 ् य 다